नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे आज आपण करणार आहोत सर्वांच्या आवडीचा सा मोहन तान मोहनतान म्हणलं की बऱ्याच जणांना ना जमत नाही बिघडला जातो पण आज तुम्हाला अशा परफेक्ट टिप्स देणार आहे त्याच्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी मोहन करायला घेतलात ना तरी परफेक्ट जमणार तोंडात टाकता विरघळणारा आणि बघा आता मोहन तान इथं मी कापून तर तुम्हाला दाखव मार्केटपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही बघा तुम्हाला इथं मोडल्यानंतर समजतच असेल अगदी तोंडात टाकता विरघळणारा असा आपला मोहन तयार होतो अगदी घरचं साहित्य आहे रेसिपी सोपी आहे त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ करता आज सुरुवात करू सुरुवातीला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवं ते म्हणजे बेसनचं पीठ तर इथं बेसन पीठ कपानी सांगायला गेलं तर दोन कप भरून इतकं बेसनचं पीठ घेतलं आणि पजमी प्रमाण चांगलं गेलं तर तीनशे ग्रॅम इतकं हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे आता आपण हे पुढे चाळून घेणारच आहोत त्याच्यासाठी इथं काय मी बेसनचं पीठ चाळून घेतलेलं आहे आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत दूध एकदम थोडं घालायचंय साधारण पाव कप इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं दुधाचं प्रमाण जर बेसनपीठामध्ये जास्त झालं तर बेसनपीठाचा लगेच गोळा होऊ शकतो त्याच्यामुळे आपल्याला थोडंच दूध घालायचं आहे आणि पिठाला छान हे दूध ना सगळीकडे लागायला हवं हो। ह्या पद्धतीत आपल्याला असं चोळून घ्यायचं ही स्टेप काय करायची सांगू का ज्या वेळेस आपण मार्केटमधनं मोहनताला आणतो का नाही त्यावेळेस तो बघा दाणेदार असतो त्याच्यासाठी ना बेसनचं पीठ रवा पण आपण आयत्या वेळेस हा मोहनतान करत आहोत तो छान दाणेदार होण्यासाठी ना ही स्टेप आपल्याला करून घ्यायची आता बघा बेसन बेसनपीठाला छान दूध सगळीकडे लावून झालेलं ला आहे आता तुम्हाला इथं समजतच असेल बेसन पीठ जर ओलसर झालेलं आहे आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं तूप तर तूप बघा अगोदरच कडेमध्ये टाकून ना गरम व्हायला ठेवलं होतं तर हे गरम म्हणजे ना वितळलेलं तूप आपल्याला घालायचं ह्याच्यामध्ये घट्ट घालायचं नाही तर जेवढं आपण दूध घालणार ना तेवढंच तूप सुद्धा घालायचं आहे पाव कप इतकं आपण तूप घातलेला आहे आणि तूप सुद्धा बेसन पिठाला ला सगळीकडे लागायला हवं असं आपलं दोन्ही हाताच्या मध्ये ना चोळून घ्यायचंय बघा ह्या पद्धतीने तोपर्यंत तो तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केलं असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहिले आता बघा ह्या पिठाला दूध तूप छान असं लागलेलं ला आहे हे बेसनपीठ बघा असं झालं आहे सुटसुटीतच आपल्याला व्हायला हवं बेसन पिठाचा अजिबात गोळा झाला नाही पाहिजे आता याच्यामध्ये गुठळ्या जरा जास्तच झालेल्या आहेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे बघा एक मोठं मिक्सरचं जार घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपले जे बेसन पिठाचं आहे ना ते याच्यामध्ये घालून आपण एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत म्हणजे याच्यामध्ये ज्या गुठळ्या झाल्या आहेत ना त्या सगळ्या मोडल्या जातील आणि छान एकसारखा सारखं इथं बेसनपीठ होईल बघा असं जसं आपल्याला पाहिजे ना बेसनपीठ दाणेदार रवाळ अगदी तसं झालेलं आहे आता इथं तुम्ही हे चाळून नाही घेतलं तरी चालेल पण आवश्यक चाळून घ्या म्हणजे एखाद्या मोठा गुठळी वगैरे असेल ना त्या सुद्धा चाळण्यामुळे मोडल्या जातील त्याच्यामुळे मोठ्या चाळणीने चाळलात ना तरी सुद्धा चालेल बारीकच चाळणी असावी असं काही नाही कारण आपल्याला रवाळ दाणेदारच आहे बेसनचं पीठ असायला हवं म्हणून इथं जी चाळण वापरली ती मोठीच आहे बघा आणि हाताने असं करू शकता तुम्ही किंवा चमच्याने सुद्धा असं वर्ण थोडंसं प्रेस म्हणजे दाबून घ्यायचं म्हणजे खाली बेसनपीठ चाळलं जातं आता बाकीचं जे राहिलेलं होतं ना ते सुद्धा घालून चाळून घेणार आहे म्हणजे दोन वेळा थोडं थोडं घालून चाळला ना तर छान प्रकारे आपल्याला चाळता सुद्धा येतं आणि मस्त चाळल्यामुळे ना एकसारखं आपल्या इथं बेसनचं पीठ तयार होतं मोहनताळसाठी आपल्याला हे स्टेप करून घ्यायचे म्हणजे मोहनताळ कसा दाणेदार आपल्या रवाळ व्हायला हवा ना त्यामुळे ही आपल्याला स्टेप करून घ्यायची आहे आता इथं सगळं हे चाळून झालेलं आहे आणि बघा अगदी रवाळ असं झालं का नाही हे, हे बेसनचं पीठ दाणे दा एकदम मस्त ह्याच्यापासून मोहन ताळ सुद्धा आपला अगदी छान होणार तर बघा गॅस चालू करून कढई ठेवली कढईमध्ये ना दोन कप आपलं बेसनचं पीठ होतं ना त्याच्यासाठी एक कप तूप इतकं गरम व्हायला ठेवलंय तूप जास्त कडकडी सुद्धा गरम करायचं नाही तर आपण जे तयार केलेलं बेसन पीठ होतं ना ते घालणार आहोत आणि छान असं मिसळून घेणार आहोत आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत मात्र गॅस आपल्याला बारीक ना गॅस बारीक करूनच आता हे छान भाजून आहे चांगला ह्याचा रंग बदलूसपर्यंत पर्यंत आणि छान घरातन सुगंध दरव पर्यंत म्हणजे जस जसं हे बेसन पीठ भाजल ना तस तस घरातून घमघमाट छान प्रकारे उठतो तेव्हा समजायचं आपलं बेसन पीठ छान प्रकारे भाजलंय तुम्हाला पुढे मी टिप्स सांगतेच कसं ओळखायचं हे बेसन पीठ भाजलंय आपल्याला वरून तूप वगैरे अजिबात घालायची गरज पुन्हा पडत नाही कारण आपण सुरुवातीलाच बरोबर असं तुपाचं प्रमाण घेतलंय बघा जस जसं आपण तस तुन। असत तुम्हाला इथे रवा बेसनचं पीठ दिसत असेल बघा जसं की आपण ह्याच्यामध्ये रवा वापर पीठ मात्र ना बारीक गॅस करूनच भाजायचा आहे जर तुम्ही मोठा गॅस केला ना तर बेसन पीठला लगेच रंग येईल पण ना हे जितके आपलं मोहन थाळाय ना तितकं खायला टेस्टी लागणार नाही आणि खाताना ना टाळेला चिटकलं जाईल जो पाहिजे तेच तशी येणार नाही त्याच्यामुळे गॅस बारीक ठेवून आपल्याला खमंग हे बेसनचं पीठ भाजायचंय बरं का आता बघा हि तर छान तुम्हाला फिसायला दिसत असेल आणि रंग सुद्धा हलका सोनेरी आलेला तुम्हाला दिसत असा पण आणखीन आपल्याला रंग बदलूसपर्यंत हे सतत हलवत राहायचं आहे तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने मी स्टेप बाय स्टेप दाखवते म्हणजे तुम्ही सुद्धा बनवायला घेतलात ना तर अजिबात घाबरून जाणार नाही परफेक्ट असाच तुमचा म्हणून रंग येण्यासाठी बघा त्याच्यामध्ये ऑरेंज रंग वापरतात पण आपण घरगुती पद्धतीत आणि मुलांसाठी करत असल्यामुळे रंग खाणे तितकासा योग्य नाही म्हणून ह्याच्यामध्ये ना काही केशरचे धागे घातलेत आणि थोडीशी हळद घातले म्हणजे छान असा पाहिजे तसा आपला रंग येतो मोहन आता सतत आपल्याला पुन्हा हलवत राहायचं आहे बघा तुम्हाला हलका पुन्हा इथं सोनेरी रंग आलेला दिसत असेल आता हे छान असं फेसळलं की आपल्याला याच्यामध्ये घालायचं दूध तर पाऊंड कप इतकं दूध आहे आणि याच्यामध्ये साईजसुद्धा मी घेतलेली आहे बरं का सुरुवातीला अर्धच दूध घालायचं आहे आणि छान असं आपल्याला हे फेसळून आहे दूध घातल्यानंतर बघा जसं आपलं उतू येतं आणि छान असं फुललं जातं आपलं हे मिश्रण तुम्हाला हिथं दूध वापरलं तिथं दूध वापरायचं नसेल ना तिथं तुम्ही खवा वापरू शकता किंवा एक कप इतकी दुधाची पावडर वापरू शकता ही पूर्णपणे तुमची आवड आहे मी अगदी स्वस्तात मस्त घरच्या साहित्यात हा मोहलतान केल्यामुळे हिथं दुधाचा वापर केला आता ही तुमची आवड आहे दुधाचा वापर केल्यामुळे छान दाणेदार असा आपला हा मोहनता तयार कोण आपण ना एक कप दुधाचा वापर केला म्हणजे सुरुवातीला बेसनपीठ चोळायला पाव कप आणि आत्ता पाऊन कप एकूण एक कप दूध वापरलेला आता संपूर्ण दूध घातल्यानंतर ना छान असं मिसळून घ्यायचं आहे थोडासा दुधाचा अंश कमी होईसपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे साधारण एक चार ते पाच मिनटं आपण परतत राहूयात बघा अगोदर मिश्रण हे पातळ होतं आता असं छान घट्ट झालंय आणि कडईला सोडायला लागलंय म्हणजे हे मिश्रण ना आपलं मोहनतासाठी तयार झालंय असं समजायचं बघा अगदी छान दाणेदार असं झालं आहे आता मोहन दहाल म्हणलं की साखरेचा पाक करतात आणि हे बेसनचे जे मिश्रण केलं ना ते त्याच्यामध्ये टाकतात किंवा ह्याच्यामध्ये साखरेचा पाक टाकतात पण आपण एकदम सोप्या पद्धतीत करत आहोत कुठलाच पाक न करता तर हिथं बघा दोन कप इतकं बेसनचं पीठ घेतलं होतं ना त्याच्यासाठी एक कप इतकी पिटी साखर घातलेली आहे आपली मोठी साखर असे ते मिक्सरला बारीक करून घ्यायची झाली इथं पिटी साखर तयार तर इथं एक कप इतकी पिटी साखर घातल्यानंतर छान असं परतून घेणार आहोत पिटी साखर घातल्यामुळे ना हे मिश्रण थोडंसं असं ओलसर दिसतंय आपण आप एखाद्या ते दोन मिनटं परतून घेणार आहोत बस इतकंच तर सर्वात शेवटी आपल्याला फ्लेवरसाठी वेलची आणि जायफुळ्याची पूड घालायची आहे आणि मिसळून घ्यायचं आहे आता हिथं मात्र आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे पण ही टिप्स लक्षात घ्या की आपण ज्या वेळेस कढई गॅसवरती ठेवली ते शेवटपर्यंत गॅस बारीकच ठेवायचा कुठेही वाढवायचा नाही बघा अगदी मोहनथालसाठी बे बेसनचे जे मिश्रण आहे अगदी दाणेदार रवाळ झालेलं आहे तुम्हाला इथे बघूनच समजत असेल मी काही वेगळे सांगायची गरज नाही आता बघा जर तुम्हाला समजत नसेल की मोहनतालसाठी हे मिश्रण कसं झालंय ओळखायचं तर एक छोटी गोळी घ्यायची आणि त्याच्या हातावरती गोळी करून बघायची आता मी ते दाखवलीचा हातावरती अशी गोळी होत असेल तर हे मिश्रण मोहनतालसाठी अगदी परफेक्ट झाले असं समजायचं आता खाली बघा एका ताटाला ना तूप लावून घेतलं आहे तुमच्याकडे जर चौकोनी केकटीन असेल किंवा चौकोनी डबा असेल ना त्याला तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल आता तयार आपलं बेसनचं मिश्रण ह्याच्यावरती घालून आपण थापून घेणार आहोत एकसारखं छान असं थापून घ्यायचं आता इथं मी ह्या लाकडी चमच्याने ज्यावेळेस करते ना त्यावेळेस एकसारखं छान प्रकारे थापलं जात नाही म्हणजे वरती छान अशी शायनिंग येत नाही म्हणून इथं ना मी एक पेला घेण्याला ना, ना पाठीमागच्या बाजूने जर असे तूप लावायचं म्हणजे हे पेल्याला चिटकणार नाही आणि छान एकसारखं करायचं म्हणजे वरून छान एकसारखी शाईन बऱ्याच जणांनी मोहनताला हा बाहेरचा खाल्ला असेल पण घरी कसा करायचा समजत नसेल मग हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेच करणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते कारण करायलाच इतका सोप्पा आहे हो आता बघा छान पेल्याने एकसारखं करून घेतलं आणि मोहलतान म्हणलं की वरून ड्रायफ्रूट हे हवेच आता थोडेसे काजू बदाम पिस्ता हे जे काप टाकून पेल्याने पुन्हाच आपल्याला दापून घ्यायचं आहे म्हणजे ते चिटकायला हवेत म्हणून आता पुन्हा ना मी इथं काजू बदामचा बारीक बारीक एकदम चुरा घालत आहे म्हणजे दिसायला छान प्रकारे दिसतो ना म्हणून पण ही सगळी प्रोसेस ना हे मिश्रण गरम असतानाच करायचं आहे आता बघा आपल्याला ना हे चांगलं दोन ते तीन तास सेट होण्यासाठी असंच बाहेर ठेवायचं आहे जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर फ्रीज मध्ये अर्ध्या तासासाठी ठेवला तरी तुम्ही संध्याकाळी असं करून ठेवलात ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी कापून म्हणजे याच्या वड्या केलात ना तरी सुद्धा चालेल आता माझ्याकडे तर अगदी तसंच झालं आता चार तासानंतर इथं मी वड्या पाडत आहे वरून थोडीशी इथं मी ड्रायफ्रूट बुरबरलेत का नाही पण मार्केटमध्ये काय असं माहितीये का ह्याच्यावरती सिल्वर पेपर लावलेला असतो तर तुम्ही अगदी तसा लावू शकता पण सिल्वर पेपर ना आपल्या शरीरासाठी खाणे तितकासा योग्य नाही त्याच्यामुळे हिथं मी वापरला नाही मी तुमच्या आवडीनुसार वापरू शकता किंवा अगदी नाही वापरत तरी सुद्धा चालेल आता छान चौकोनी आकारामध्ये ह्याच्या वड्या केल्यात मी आणि हिथं बघा ज्या वेळेस कापल्या ना त्यावेळेस बघा अशा दिसल्या पाहिजेत अशा लेअर पडल्या पाहिजेत मोहोलचं हे तर खरं आहे आता बघा आपल्या वड्याना सुद्धा अगदी तसं पडलेले आहेत आता इथं जर पातळ ह्या वड्या झाल्यामुळे तुम्हाला जरा कमी प्रमाणात दिसतात बघा लेअर्स दिसतच असतील पण जर जाड जाड हे मोहलताल असेल ना तर अगदी छान प्रकारे अशा लेअर्स दिसतात आता इथे ह्या जरा मोहलताळच्या वड्या आहेत ना त्या जरा पातळ झाल्यात तुमच्याकडे जर चौकोनी आकाराचा डबा असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही मिश्रण टाकून जाड जाड अशा मोहनथाल करू शकता म्हणजे दिसायला तितकंसं छान दिसेल आणखीन आता बघा मस्त लिअर्स आलेले आहेत आणि बघा ताटाला सुद्धा अजिबात चिटकलेले नाही सहजपणे पण रंग पण वापरला नव्हता पण किती छान रंग आलाय बघा आता तुम्ही म्हणाल हे किती दिवस टिकत कारण आपण ह्याच्यामध्ये दूध वापरलं फ्रीजच्या बाहेर आठ दिवस टिकतात आणि फ्रीजमध्ये म्हणायला गेलं तर पंधरा दिवस खरं पाकाचं वगैरे ना झंझट नाही एक तारी दोन तारीख बरेच जणांना पाक म्हणलं की जमत नाही मग तुम्ही असा पाक न करता कुठलं झंझट न करता हा मोहोल तर करू शकता अगदी परफेक्ट होतो रिझल्ट तर तुमच्या समोर आहे तुम्हाला बघूनच समजत असेल मी काही वेगळं सांगायची गरज नाही हा मोहनतान ना मार्केटमध्ये बघायला गेला तर खूप असा महाग आहे पण आपण घरच्या घरी अगदी स्वस्तात केला आणि <स्था> जर तुम्हाला ह्याचं परफेक्ट प्रमाण हवं असेल ना तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका तिथं मी देईन आता बघा छान प्रकारे आपला मोहन वरून तर तुम्ही बघितलाच आता मोडून सुद्धा दाखवते बघा अगदी किती खुसखुशीत असा आपला हा मोहनताल तयार झालेला आहे म्हणजे तोंडात टाकता विरगळणारा का मार्केटमधला महागडा मोहनताल आपण घरीच स्वस्तात केला अगदी तीनच साहित्य वापरलेलं आहे ते म्हणजे बेसन पीठ तूप आणि साखर आणि परफेक्ट असा आपला इथं मोहनताल खाण्यासाठी तयार आहे कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का मी आशा करते आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल आणि हो चॅनल सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका मी आशा करते की आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये